गाईस, तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी अखिलेशला उचलून घेतलेलं आहे. का उचलून घेतलं तुम्हाला या ब्लॉगमध्ये सांगतो. चला करूया व्हिडिओ स्टार्ट. सकाळ सकाळी मस्त चहा आणि बटर खाऊन दिसायला सुरुवात केली. त्यानंतर गेलो गाडीची नंबर प्लेट, तुम्हाला माहिती आहे गाडीची नंबर प्लेट माझी मराठीमध्ये होती, ती चेंज केली, कारण पोलिसांनी खूपदा मला पकडलं होता, तीन चारदा वेळा फाईन भरली होती. जाऊ द्या, तर नंबर प्लेट चेंज केली. त्यानंतर गेलो मंदिरामध्ये, मस्त गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये पाया पडलो, पाया पडलो, मस्त निघालो साईटवरती. जाऊया, नक्की पाऊस, भर पावसामध्ये भिजत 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 कसा साईटवर पोहोचलो आणि साईटवर पोहोचता बोललो आउटडोर. या ठिकाणी आउटडोर बघू शकता, या ठिकाणी आउटडोर पूर्ण सडला होता, त्यामुळे आउटडोर चेंज करायचा टाईम आला होता. कस्टमरला आउटडोर चेंज करा, त्यामुळे कस्टमरला ठीक आहे आउटडोर चेंज करून टाकूया. त्यानंतर बोललो दुसऱ्या साईटवर पोहोचलो, दुसऱ्या साईटवर पोहोचलो, या ठिकाणी आपल्याला माप घ्यायचं होतं मित्रांनो. त्यानंतर माप घ्यायला पोहोचलो. त्या अखिलेशला मी का उचलून घेतला मित्रांनो, कस्टमरच्या घरी सीडी आणि काही नव्हतं, त्यामुळे आपलं ऑप्शनच नव्हतं. का- कारण आपण साईट माप देतो साईटचा आणि किती ए सी बसणार आहे, काय बसणार आहे, त्यासाठी मेजरमेंट द्यायचं होता, म्हणून मी अखिलेशला उचलून घेतलं होतं. त्यानंतर पोहोचलो घरी. घरी पोहोचता टमाट्या काय बोलतो बघा,
टीव्ही टीव्ही लावू. हा एक कन्नड. हा लावतो लावतो लावतो.
त्याला दिली टी व्ही लावून एकदाची, बोललो घे टी व्ही बघ. त्यानंतर मम्मीला बोललो चाय बनव मस्त गरम गरम. मम्मीने मस्त गरम गरम चाय बनवली. त्यानंतर मला आठवण आली गाडीची. बोललो दोन दिवस गाडी काढली नव्हती, मी तर बसलो गाडीजवळ. बोललो गाडी जसं काढत नसल्यामुळे आपण दोन दिवस गाडी माझी बंद होती, बोललो जाऊन स्टार्ट करूया. तर स्टार्ट केली आणि पंधरा वीस मिनटं ठिकाणी मी गाडी स्टार्ट करून ठेवली होती, कारण तुम्हाला माहिती आहे दोन दिवस माझी गाडी बंद होती. त्याच्यामुळे गाडी जर पावसाळ्यात बंद असली तर जरा वातावरण थंड असल्यामुळे बॅटरीमध्ये प्रॉब्लेम येतो, त्यामुळे पंधरा वीस मिनटं काय मी गाडी चालू ठेवली होती. आणि पोचलो घरी. घरी पोचतो बोलो काहीतरी खायला प्यायला बघूया. बोलो फ्रीजमध्ये दोन कॅडबरी होत्या, घेतल्या खायला मस्त खाऊन. चला करूया ब्लॉग एंड, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.